महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत दाखल झालेल्या आंदोलकांची गैरसोय केली तर त्रासामुळे ते मुंबई सोडतील असा सरकारचा भ्रम असेल तर सरकार मूर्खांच्या नंदनवनात नांदत आहे असं म्हणावं लागेल. आंदोलन मागं घेण्यासाठी पावलं उचलण्याऐवजी सरकारकडून विरोधी नेत्यांच्यावर दोषारोप करून जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला जातो, हे अत्यंत बेजबाबदारपणाचं आहे. आंदोलक परत का आले याचं उत्तर एकनाथ शिंदे यांना विचारा असं सांगून राज ठाकरे यांनी एकूणच एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेवर निशाणा साधला आहे.
मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आलेत? या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकनाथ शिंदेना विचारा.
मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत दाखल झालेला मराठा मोर्चा आणि जरांगे पाटील यांच्या बेमुदत उपोषणाच्या संदर्भानं आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. मनोज जरांगे शुक्रवारी 29 ऑगस्टला मुंबईत आझाद मैदानावर दाखल झाले आणि सकाळी 10 वाजल्यापासून आपण आमरण उपोषण सुरू केल्याची घोषणा त्यांनी केली. सरकारच्या अपेक्षेहून कितीतरी पटीनं अधिक आंदोलक मुंबईत दाखल झाले आहेत. गणेशोत्सव असताना आलेली ही गर्दी चकित करणारी आहे. खरं तर कोणत्याही आंदोलनाबाबत सरकारची भूमिका सकारात्मक असायला हवी होती, परंतु दुर्दैवानं मराठा आंदोलनाबाबत ती सकारात्मकता दिसून आली नाही. दिवसभर पाऊस पडत होता, आझाद मैदानावर चिखल झाला होता. शेणामातीत आणि चिखलात आयुष्य घालवणारे लोक आझाद मैदानावरच्या चिखलाच्या भीतीनं परत जातील असं कदाचित सरकारला वाटलं असावं. आंदोलकांसाठी कोणत्याही प्रकारची व्यवस्था नव्हती, स्वच्छतागृहांची व्यवस्था नव्हती. परिसरातले सगळे खाद्यपदार्थांचे स्टॉल्स बंद ठेवण्यात आले होते. ते कुणाच्या आदेशानं बंद ठेवले गेले होते याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. एखाद्या आंदोलनाची कोंडी करण्यासाठी वेगवेगळे घटक कसे काम करीत असतात हे या सगळ्यातून दिसून येतं. मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट पासून मुंबईत उपोषण करण्याची घोषणा 2 महिन्यापूर्वी केली होती, परंतु 29 ऑगस्टला गणपती असल्यामुळे आंदोलन पुढे जाईल अशा भ्रमात सरकार सकट सर्व संबंधित घटक राहिले. आंदोलनाची निश्चिती झाल्यानंतर सुद्धा सरकारकडून पावलं उचलली गेली नाही. मागच्या वेळी जेव्हा जरांगे पाटील मुंबईत यायला निघाले होते तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. त्यावेळी त्यांचे अनेक मंत्री अधिकारी सातत्याने जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या संपर्कात होते, त्यांच्याशी चर्चा करीत होते. त्यांनी नवी मुंबईतूनच जरांगे पाटील यांना त्यावेळी परत पाठवलं होतं. यावेळी मात्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा एक OSD फक्त जरांगे यांना भेटून आला. सरकारनं आंदोलन किती हलक्यात घेतलं होतं हेच यावरून दिसून येतं. मराठा आरक्षणासाठी नेमलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीची जबाबदारी होती की त्यांनी हे आंदोलन नवी मुंबईत रोखणं किंवा चर्चा सुरू ठेवून काही काळासाठी पुढे ढकलणं.
राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून तसे प्रयत्न झाले नाहीत. त्यातून सुद्धा या उपसमितीच्या नेतृत्वाचं अपयश ठळकपणे समोर येतं. 27 तारखेला गणेशोत्सव सुरू होतोय, त्यामुळे आंदोलनाला प्रतिसाद मिळेल का? घरचा गणपती सोडून लोक मुंबईला निघतील का? पावसाचा आंदोलनावर काही परिणाम होईल का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत होते. परंतु गरजवंत मराठ्यांनी आंदोलनाला प्रचंड प्रतिसाद दिला. मनोज जरांगे यांच्यावरचा सामान्य मराठा तरुणांचा विश्वास यातून दिसून आला. सरकार सकट सगळ्यांचे अंदाज फोल ठरवत लाखो मराठ्यांचं वादळ मुंबईत दाखल झालं. आझाद मैदानावर पाय ठेवू देणार नाही असं काही म्हणत होते, तिथं मराठे मांड्या घालून बसले. हे जरांगे पाटील यांचं विधान त्या अर्थानं खूप महत्वाचं आहे. गणेशोत्सवातली 29 ऑगस्ट हीच तारीख का, असा सुद्धा प्रश्न काही लोक उपस्थित करीत होते. मनोज जरांगे पाटील यांनी 2 वर्षापूर्वी म्हणजे 29 ऑगस्ट 2023 ला अंतरवाली सराटीमध्ये बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. त्यावेळी 1 सप्टेंबरला पोलिसांनी लाठीमार करून आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हापासून मराठवाड्याच्या काही भागापुरतं मर्यादित असलेलं जरांगे पाटील यांचं नेतृत्व राज्य पातळीवरचं मराठ्यांचं नेतृत्व म्हणून उभं राहिलं. 2 वर्षापूर्वीच्या आंदोलनाची तारीख लक्षात ठेवूनच 29 ऑगस्ट पासूनच्या बेमुदत उपोषणाची घोषणा केली गेली होती. जरांगे यांचा विश्वास राज्यभरातल्या हजारो तरुणांनी फोल ठरू दिला नाही. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा प्रभाव दिसून आला, मात्र विधानसभा निवडणुकीत त्यांनी काही भूमिकाच घेतली नाही. त्याचा महायुतीला फायदा झाला. त्यामुळे जरांगे पाटलांचा प्रभाव संपला अशा भ्रमात सरकार होतं. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगच्या प्रकरणानंतर सुरेश धस यांच्या माध्यमातून जरांगे यांना पर्यायी मराठा नेतृत्व उभे करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केला होता, परंतु ते तेवढ्यापुरतंच मर्यादित राहिलं. मराठा समाजाच्या प्रश्नांसाठी मनोज जरांगे यांना पर्याय उभा राहू शकला नाही आणि त्यांचा प्रभाव सुद्धा कमी होऊ शकलेला नाही, हे या आंदोलनानं दाखवून दिलंय. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जरांगे पाटील यांचा साधेपणा. ते कुणाच्याही आहारी जाणार नाहीत किंवा कुणाला मॅनेज होऊ शकणार नाहीत, हा सामान्य मराठ्यांचा त्यांच्यावरचा विश्वास. लोकशाही मार्गाने उभ्या राहणाऱ्या कोणत्याही आंदोलनाच्या बाबत सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं ही राज्यकर्त्यांची जबाबदारी असते. आंदोलक असले, विरोधक असले तरी ते आपली जनता आहे याचं भान ठेवावं लागतं. त्यासाठी राज्यकर्त्यांच्याकडे एक उदार दृष्टिकोन लागतो. सध्याच्या सरकारकडे त्याचाच अभाव आहे. जो विरोधात आवाज उठवतो तो आपला शत्रू असल्याचा समज सरकारमधलं नेतृत्व करून घेतं. त्यांचे अनुयायी मग त्या आंदोलनावर टीका करू लागतात. शब्दान शब्द वाढत गेल्यावर एखादा निसरडा शब्द घेऊन त्याच्यावरून कांगावा केला जातो. जरांगे यांच्या एका वक्तव्यावरून त्याने मुख्यमंत्र्यांना शिवी दिली असा कांगावा केला गेला. आंदोलन भरकटण्याचे प्रयत्न झाले, परंतु जरांगे पाटील यांनी त्या संदर्भात स्पष्टपणे दिलगिरी व्यक्त करून विषय वाढू दिला नाही.
2 दिवसानंतर शब्द शोधूनच काढला. जाणून बुजून Devendra Fadnavis साहेबांनी एक टीमच तयार केली आणि भाषणातला काहीतरी शोधा, बोलायला जागा नाही ना.
तर मग कुठं आमच्या आई बहिणीला बोलले. अहो ती भाषा आहे जनरल, तरी आम्ही आमचा शब्द काल मागं घेतला ताबडतोब, बोललेला नसून बी आम्ही सहज बोललं जातं ते आयला ते करणारे काम असं सहज बोललं जातं. मग काय ती शीनच ती.
आंदोलकांशी सुसंवाद ठेवण्याऐवजी त्यांना प्रतिआव्हान देण्याचे प्रयत्न सरकारच्या गोटातून केले गेले. कायदेशीर मार्गाने आंदोलनामध्ये अडथळे आणण्याचे प्रयत्न झाले. त्यानंतर पोलिसांच्या करवी अटी शर्ती घालण्यात आल्या. मुख्यमंत्र्यांच्या समर्थकांनी पोस्टरबाजी केली. आंदोलनाच्या मागण्या आणि त्यांची पूर्तता हा वेगळा भाग असतो आणि आंदोलनाची हाताळणी हा वेगळा भाग असतो. बहुमतातलं सरकार बहुतेक वेळा बहुमताच्या अहंकारामध्ये समोरच्याचं आकलन करून घेण्यात चूक करतं, त्यातून तोंडघशी पडण्याची पाळी येते. पहिलीपासून तिसरी भाषा लादण्याच्या वेळी ते दिसून आलं होतं. खरं तर सरकारच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. सरकार विरोधातल्या आंदोलनाला विरोधक पाठिंबा देणार, आजवर तसंच घडत आलंय. 11 वर्षापूर्वी धनगर समाजाच्या आंदोलनाला भाजपनं पाठिंबा दिला होता. आमचं सरकार आल्यावर पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेशाचा निर्णय घेतला जाईल असं आश्वासन Devendra Fadnavis यांनी त्यावेळी दिलं होतं. त्याचं काय झालं? त्यामुळं आता सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना आव्हान देण्याचा पोरकटपणा करू नये. काँग्रेसनं भूमिका स्पष्ट करावी, शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांनी भूमिका स्पष्ट करावी. असल्या गोष्टी करून, असले तारे तोडून त्यामागे सरकारला लपता येणार नाही. सत्तेत तुम्ही आहात, तोडगा तुम्हाला काढायचा आहे. आम्ही दिलेलं आरक्षण उद्धव ठाकरे यांच्या सरकारला टिकवता आलं नाही अशी टीका Devendra Fadnavis वारंवार करतात. सर्वोच्च न्यायालयात ते टिकलं नाही याचा अर्थ ते टिकणार आरक्षण नव्हतं हे सिद्ध होतं. हे लक्षात घ्यायला फडणवीस आणि कंपनी तयारच नाही. उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये मंत्री असलेले एकनाथ शिंदे त्यावरून उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करतात. म्हणजे हा विरोधाभास एकूण मनोरंजकच ठरतो. याबाबत आज सकाळीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी ठाण्यात प्रसारमाध्यमांशी बोलताना नेमका निशाणा साधलाय. मराठा आंदोलनाबाबत एकनाथ शिंदे यांना विचारा असं त्यांनी पत्रकारांना सांगितलंय. मागच्या वेळी नवी मुंबईत जाऊन त्यांनी सगळं मिटवलं होतं ना, तरी ते पुन्हा का आलेत हे एकनाथ शिंदे ठाण्यात आल्यावर विचारा असं राज ठाकरे यांनी पत्रकारांना सल्ला दिलाय. आताच्या आंदोलनाला विरोधक ताकद पुरवतायत असं एकीकडे फडणवीस म्हणत असताना राज ठाकरे यांनी त्या संदर्भात थेट एकनाथ शिंदे यांच्याकडे बोट दाखवलं आहे. अर्थात महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं ही खूप मोठी अशी घटना घडामोड आहे. दोषारोपांच्या पलीकडे जाऊन खरं तर खेड्यापाड्यातून आलेल्या हजारो तरुणांच्या आशा आकांक्षांकडे पाहण्याची गरज आहे. राजकीय आरोप प्रत्यारोप सुरूच राहणार आहे. त्या पलीकडे जाऊन आंदोलकांच्या मागण्यांचा विचार करण्याची आवश्यकता आहे.
कष्टकऱ्यांचा मोर्चा आला की मुंबईकरांची गैरसोय झाली, वाहतूक कोंडी झाली असा कांगावा करण्याची एक टाइम्स ऑफ इंडिया प्रवृत्ती मुंबईत आहे. मुंबईकरांनी स्वतःच्या पलीकडे बघायला शिकायला पाहिजे. मोर्चामुळे अडचण झाली असं रडगाणं गाण्यात अर्थ नाही. तुमचे 4-2 दिवस गैरसोयीचे असतील, पण इथं सगळं आयुष्यच गैरसोयीचं बनलेले लाखो लोक आले. त्यांच्या भावना समजून घ्या, त्यांचे प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि मुंबई मुंबई म्हणजे तरी काय हो? 106 मराठी हुतात्म्यांनी मुंबईत बलिदान करून मुंबई महाराष्ट्रात टिकवले आहे आणि लाखो मराठी कष्टकऱ्यांनी मुंबई उभी केली. त्यांचेच हे सगळे भाऊबंद आहेत, आपलं गाऱ्हाणं घेऊन आले, त्यांना शक्य तेवढं सहकार्य करा. मराठी माणसांच्या मुंबईनं पोटाशी धरलेल्या मुंबईच्या बहुभाषी रहिवाशांनी गावाकडून आलेल्या आपल्या भावा बहिणींना शक्य तेवढं सहकार्य करायला हवं. ते शक्य नसलं तर किमान तक्रारी तरी करू नयेत. मुंबईकडून ते तुम्ही तेवढा उदारपणा घ्यायला हरकत नाही. सरकारनं मराठा आंदोलकांच्या बाबतचा द्वेष टाकून द्यायला हवा. मायबाप सरकार उगीच म्हटलं जात नाही. सरकारनं सकारात्मकतेनं पुढे जायला हवं. आपण आतापर्यंत काय केलं याचे ढोल वाजून आता उपयोग नाही आणि फरकही पडणार नाही. तुम्ही आता काय करणार आहात हा खरा प्रश्न आहे. शांततेनं परिस्थिती हाताळावी लागेल, संवाद सुरू ठेवावा लागेल. कुठल्याही टप्प्यावर संवाद खंडित होणार नाही याची काळजी घ्यायला हवी. गतीनं पावलं उचलायला हवीत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परिस्थिती हाताबाहेर जाण्याआधी तोडगा काढायला हवा. दिल्लीहून आलेल्या नेत्यांच्या खातिरदारीपेक्षा खेड्यापाड्यातून आलेल्या लोकांच्या किमान सोयीकडे लक्ष दिलं असतं तर तुमच्या हेतूबद्दल कुणीही शंका घेतली नसती. धन्यवाद.